शाहिराचा सवाल आहे की रामाचं आणि सीतेचं लग्न लागलं, ते कुठल्या तिथीला लागलेलं आहे? याचं उत्तर या बारीत होणारच आहे. तत्पूर्वी लहुदादाची साखी काय म्हणते पहा. साखी चला. भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझे रामा.
ए जिरा ए जिरा चल जिरा जिरा भोजी.
अन कोणच्या फाडावा जाऊन तानाजी, कोणच्या फाडावा जाऊन तानाजी नाव तो गाजिवलं, अरे नाव तो गाजिवेले. कोणच्या फाडावा जाऊन तानाजी नाव तो गाजिवले, नाव गाजिविले. आणि तहान्या पोराची काढून समजूत खाया देऊन नादावले.
होय रे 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 जिरा दा जी ग जी जिरा दा जी ग जी जी ग जी.
तान्या पोराची काढून समजूत खाया देऊन नादावले.
होय रे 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 जिरा दा जी ग जी जिरा दा जी ग जी जी ग जी.
अन मुरुळी ठेवून तुम्ही शाहिरा पोट तिचं फुगिवलं, अव पोट फुगिवले. तुमचं राहिलं बघा दाड्या मिशाचं न दुसऱ्याचं उजावलं.
होय रे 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 जिरा दा जी ग जी जिरा दा जी ग जी जी ग जी.
तुमचं राहिलं दाड्या मिशाच आणि दुसऱ्याचं उजावलं. माझ्या हरी रामा.
रामा सावळे रामा हे जिरा रे हे जिर र चल जिर जिर जी.
केला वाट्यानी माळा केला वाट्यानी माळा दुसऱ्याच खतानी बुजिवल, दुसऱ्याच खतानी बुजिवल. आपलं पडलं पडीक दुसऱ्याच न मेहनतीनं वाजावलं माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर जी.
आणि तुमचं पडलं पडीक दुसऱ्याच, तुमचं पडलं पडीक दुसऱ्याच मेहनतीनं वाजावलं माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर जी.
अना विराटा घरी धर्म राजानं विराटा घरी धर्म राजानं काम कसं बाजाविलं, काम कसं बाजाविलं. ऐका, विषय असा आहे, राजा विराटाच्या घरी पांची पांडव 12 महिने अज्ञातवासात होते, नावे बदलून. त्यावेळेस विराटाच्या गायी पळून चालल्या होत्या कौरवांनी. त्यावेळेस विराटाचा मुलगा आणि अर्जुन जाऊन त्या गाया सोडून आणल्या. पण अर्जुनाने सांगितलं, म्या सोडवल्या नाही, असं म्या सोडवल्या म्हणायचं, माझं नाव दाखल करायचं नाही. म्हणले आम्ही असं असं ठीक आहे. त्यावेळेस धर्मराजा आणि विराट सोकट्या खेळत होते आणि राजा विराटाला गर्व झाला, माझ्या मुलानं कौरवांनी चालवलेल्या गाया सोडून आणल्या. पण हे धर्मराजाला माहीत होतं. अर्जुन हा विराटाच्या मुलीला नाच गाणं काम शिकवित होता, ब्रह्मदाडा नाव होतं, वेश बदलून होते.
धर्मराजा म्हणला, तो नाच गाणं शिकवतोय का तुझ्या पोरीला? तो जर नसता तर तुझ्या मुलाला जय आलं नसतं, ते खरं त्याने जय आणले. असं म्हटल्यावर राजा विराटाला राग आला आणि सुकटी फेकून मारली. कुणाला? राजा धर्माला. आणि म्हणून बाबा विराट घरी धर्मराजाने काम कसं बजावले, सुकटी मारून फेकून मारली. धर्मराजा रे कारण होईले.
रे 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 जिर दा जी ग जी जिर दा जी ग जी जी ग जी.
आणि सुकटी मारल्याबरोबर कपाळाला ती सुकटीला आणि रक्त व्हायला लागलं. ओबा विराट घरी धर्मराजाने काम बजावले, पडला रक्ताचा बुंद, द्रौपदीने वस्त्र भिजावलं. माझ्या
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर
राजा धर्माचं रक्त होत ते जर खाली पडला असता तर धरतरी जळाली असती. आणि म्हणून ते रक्त द्रौपदीने थालीमध्ये धरलेलं आहे. आणि त्यावर रक्ताचं काही केलं, कलगीवाल्याला बाजावलं, कलगीवाल्याला बाजावेले. सवाल असा आहे साखीतला, जे धर्मराजाचं रक्त होत ते रक्त द्रौपदीने थालीमध्ये धरलेलं आहे. त्यावर रक्ताचं काही झालं, कलगीवाल्याला बाजावले, कलगीवाल्याला बाजावले, तानाजी तुला बाजावले. आणि गुरु महाराज येसुमुखी दाई मान गाजवलं. माझ्या
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे जिर र चल जिर जिर भोजी.
अरे गुरु महादेव येशू मुकिंदा विमान गाजवले.
रे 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 जिर रा दा जी ग जी जिर रा दा जी ग जी जी ग जी.